आज आपण anumadhu kitchen मध्ये मस्त चटपटीत रसरशीत कैरीचा चटकदार गुळांबा किंवा मुरांबा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हा गुळांबा लागतो आणि वर्षभर हा गुळांबा अगदी छान टिकतो. चला तर बनवूया कैरीचा गुळांबा. गुळांबा बनवण्यासाठी गावरान कैरी किंवा अशी लांबट आकाराची तोतापुरी कैरी वापरायची. ही कैरी चवीला कमी आंबट असते, त्यामुळे आपसुकच गूळ जो आहे तो कमी वापरावा लागतो. म्हणून तुम्हाला जर आंबट आवडत नसेल किंवा खूप जास्त गूळ नको असेल तर अशी कैरी तुम्ही गुळांब्यासाठी घेऊ शकता. आता कैरीचं साल काढून कैरी किसून घ्यायची आहे. तर बघा, इथे कैरी मोठी आहे, वजनी म्हणाल तर तीनशे ग्रॅम कैरी आहे. आता जाड किसणीने कैरी किसून घ्यायची, म्हणजे त्याचा लांब लांब किस पडला पाहिजे. तर पहा, कैरीचा छान लांब किस पडलाय. तर इथे मी कैरी किसून कैरीची कोय बाजूला काढून घेतली. आता यावर थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं व झाकण ठेवून पाच मिनिटं असंच ठेवायचं. असं केल्याने कैरीला पाणी सुटतं. तर पहा, पाच मिनिटांनी कैरीला पाणी सुटलंय. आता यातील पाणी घट्ट पिळून काढून टाकायचं, म्हणजे यातील कैरीचा आंबटपणा काहीसा कमी होतो. तर बघा, कैरीतील पाणी मी काढून घेतलं. आता हा किस एका वाटीने किंवा कपने मोजून घ्यायचा. तर दोन वाटी कैरीचा किस आहे, त्यासाठी तेवढाच गूळ वापरायचा. गूळ नेहमी किसून किंवा चिरून घ्यायचाय. तर इथे मी दीड वाटी बारीक चिरलेला गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही पूर्णपणे दोन वाटी गूळ किंवा साखर वापरू शकता, पण एकदा अशा पद्धतीने गूळ साखर घालून गुळांबा किंवा मुरांबा बनवून पहा, खूप छान चविष्ट बनतो. आता या कैरीच्या किसमध्ये गूळ साखर छान मिक्स करून घ्यायची. मुरांब्यासाठी गूळ जो आहे तो काळपट किंवा गडद रंगाचा नसावा, थोडासा केशरी किंवा पिवळसर रंगाचा गूळ याकरता वापरायचा, म्हणजे गुळांब्याला रंग छान येतो. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे गूळ साखरेला पाणी सुटतं. साधारण दहा मिनिटांनी पहा, मिश्रणाला पाणी सुटलंय. आता कढई गॅसवर ठेवून गुळांबा शिजवून घ्यायचाय. गुळांबा करताना अजून एक काळजी घ्या, ती म्हणजे लोखंडी कढई वापरायची नाही, स्टीलची किंवा नॉनस्टिक कढई वापरली तरी चालेल. दोन मिनिटांनी बघा, गूळ साखर पूर्णपणे वितळली आहे. याला अधूनमधून हलवत राहा. कमी गॅसवर गुळांबा आपल्याला शिजवून घ्यायचाय. स्वादासाठी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग घालायच्या. लवंग, दालचिनी, वेलचीचा छान स्वाद या गुळांब्याला येतो.
आता गुळाचा घट्ट असा पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. जास्त वेळ लागत नाही, साधारण पाच सहा मिनिटं लागतात. कैरीचं प्रमाण जास्त असल्यास थोडासा जास्त वेळ लागू शकतो. गुळांबा खूप जास्तही घट्ट शिजवायचा नाही. गुळांबा थंड झाल्यावर आणखी थोडा घट्ट होतो आणि गुळांबा कडक होऊ शकतो, त्यामुळे थोडंसं पातळसरच ठेवायचं. जमल्यास गुळाचा पाक जो आहे थोडासा बोटांमध्ये घेऊन चेक करायचा आहे. पाकाची हलकी अशी तार तुटते, पाकाला थोडासा चिकटपणा आला पाहिजे आणि कैरीही शिजली पाहिजे. कैरीचा किस जेव्हा शिजतो तेव्हा तो थोडासा अर्धवट पारदर्शक होतो, त्याला एक प्रकारची चकाकी येते. या दोन्ही गोष्टी चेक करायच्या आहेत. गुळाला चिकटपणा आला पाहिजे आणि कैरी शिजली पाहिजे. इथे गुळांबा तयार आहे. गॅस बंद करून गुळांबा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर बघा, गुळांबा थंड झाल्यावर थोडासा घट्ट झालाय. हवाबंद स्वच्छ काचेच्या कोरड्या बरणीमध्ये गुळांबा भरून ठेवायचा. तर बघा, गुळांब्याला रंग किती छान आलाय. अशा पद्धतीने तुम्ही गुळांबा बनवला तर आंबटही होत नाही आणि गुळही कमी लागतो. वर्षभर हा गुळांबा अगदी सहज टिकतो. मुलांना शाळेला डब्यालाही देऊ शकता किंवा गुळांबा चपातीला लावून चपातीचा रोल करून मुलांना दिला तर अगदी आवडीने खातील. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.